सांगलीत कारचा अपघात, गाडी नदीत कोसळून चौघांचा मृत्यू. सांगली कोल्हापूर रोडवरील कृष्णा नदीच्या पुलावर उदगाव येथे पुलावरून चारचाकी गाडी खाली कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातात 3 जण ठार तर अन्य तिघे गंभीर जखमी झाले आहेत. सांगलीच्या गावभागातील प्रसाद खेडेकर त्यांच्या पत्नी मयत झाले असून तर सोबत असणारे नार्वेकर कुटुंबियांपैकी वैष्णवी संतोष नार्वेकर याही मयत झाले आहेत. तर समरजित प्रसाद खेडेकर वय 7, वरद संतोष नार्वेकर वय 19 व साक्षी संतोष नार्वेकर वय 42 सर्व राहणार सांगली हे तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलीस अपघातस्थळी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं व मृतदेह बाहेर काढण्यात आला. दरम्यान याच ठिकाणी आतापर्यंत 3 वेळा चारचाकी वाहने कोसळली आहेत, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे.